नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरी जवळगा येथे बाल आनंद मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरी जवळगा येथे बाल आनंद मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपापले चविष्ट अन्न बनवण्याची कला सादर केली व त्यानंतर त्याची विक्री कशी करावी, शिक्षक वर्ग व ग्रामस्थ मंडळींनी पंचपक्वान अन्नाची खरेदी करून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नफा व तोटा काय असतो हे विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध कृतीतून त्यांना दाखवण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकारी, केंद्र प्रमुख श्री मुळे सर, केंद्रीय मुख्याध्यापक श्री गुंडुरे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री घनश्याम ढगे, उपाध्यक्ष किशोर मुगळे, तसेच पालक प्रतिनिधी विनोद भाऊ मुगळे, शाळेचे सेवक श्री राजू बसाप्पा नवाडे आणि गावचे प्रथम नागरिक सरपंच ताई श्रीमती काशीबाई चव्हाण, उपसरपंच शंकर श्रीरंग हाडोळे, मनसे जिल्हाध्यक्ष सचिन बिराजदार, माजी सैनिक रोहिदास बिराजदार, ज्ञानेश्वर विद्यालय यांचे मुख्याध्यापक श्री लादे सर, तसेच शाळेतील सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, माता पालक संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालकवर्ग यावेळी उपस्थित होता. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून या उपक्रमाची सुरुवात झाली आणि हा उपक्रम खूप उत्साहाने सर्व पालकांच्या सक्रिय सहभागाने पार पडला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय रुचकर, चवदार, चविष्ट, चमचमीत व पौष्टिक पदार्थ बनवून आणले होते. यावेळी जवळपास साडेनऊ हजार रुपयांचा व्यवहार झाला आहे. मराठवाडा प्रतिनिधी मोहन सोनटक्के.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.